आमदार यशवंत माने यांनी बजावला कुटुंबासह मतदानाचा हक्क. लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदानाला आज सकाळी 7 वाजल्यापासून सुरुवात झाली आहे. त्याचाच भाग म्हणून मोहोळ तालुक्याचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार यशवंत माने यांनी मोहोळ तालुक्यातील मुंडेवाडी येथे मतदान केंद्रावर सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावलाय. अधिक माहिती देत आहेत जनसबूतचे उपसंपादक गणेश चौगुले. बघूयात काय आहे पुढील अपडेट.
मोहोळ तालुका मुंडेवाडी मतदान केंद्रावरती मोहोळ तालुक्याचे आमदार, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार यशवंत माने यांनी सहकुटुंब परिवाराने मतदानाचा अधिकार बजावलेला होता. लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान आज सकाळपासून सुरू झालेलं आहे आणि आतापर्यंत मुंडेवाडीच्या मतदान केंद्रावरती 17% मतदान हे पूर्ण झालेलं आहे. अशातच मोहोळ तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार यशवंत माने यांनी सहकुटुंबासह
loksabut Marathi न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.